नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे दाळबट्टी. तर त्यासाठी आपण काय साहित्य घेतलं ते प्रथम बघून घेऊयात. तेल गरम करून त्याच्यामध्ये ओवा टाकून घेतला मी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 3 कप गव्हाचं पीठ टाकून 1.5 कप रवा टाकून घेतला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चिमूटभर तसंच खाण्याचा सोडा देखील टाकून घेतला आपण, जेणेकरून आपल्या बट्ट्या ह्या खुसखुशीत आणि छान सॉफ्ट तयार होतात. त्याच्यानंतर आपण त्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून छान असा घट्टसर गोळा तयार करून घेतला. बघू शकता अशा प्रकारे आपली कणिक मळून झाली. आपण त्याला थोडंसं तेल लावून ठेवणार आहोत 10-15 मिनिटांसाठी साईडला, जेणेकरून आपलं पीठ छान मुरलं जाईल. त्याच्यानंतर एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं मी, त्याच्यावर चाळणी ठेवून दिली आणि छोटे छोटे बट्ट्या करून आपण त्या चाळणीमध्ये ठेवून घेतल्या. तसं त्याच्यावर आपण झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी ह्या बट्ट्या सगळ्या वाफवून घेतल्या. आता बघू शकता आपल्या बट्ट्या छान शिजल्या गेल्या आहेत. आता ह्या बट्ट्या आपण थंड झाल्यानंतर कट करून घेणार आहोत 4 भागामध्ये. छोटे छोटेच आपण कट करणार आहोत, जेणेकरून आपल्या बट्ट्या ह्या लवकर तळल्या जातात आणि छान छान देखील होतात. एका साईडला मी आता तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये आपण आता बट्ट्या तळून घेणार आहोत. तसेच आता आपण डाळ करून घेणार आहोत. त्यासाठी मी तुरीची डाळ ही शिजवून घेतली आणि त्याच्यामध्ये त्याला आता आपण तडका देऊन घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी टाकलं राई, जिरं, अद्रक लसूणची पेस्ट आणि ती छान खरपूस फ्राय करून घेतली. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो देखील आपण छान शिजवून घेणार आहोत. मी मसाले टाकण्याची क्लिप विसरली. त्याच्यानंतर मसाले देखील आपण त्याच्यामध्ये ॲड केले आहेत. लाल मिरची पावडर, हळद, तसेच सांबार मसाला, हे सगळे मसाले टाकून आपण डाळ तयार करून घेतली. तर अशा प्रकारे आपली डाळबट्टी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.